पैसा रे <laughs> <ने ना गे। laughs> दे ना काही तो पण दे का तू दारू रे पैसा रे पैसा नाही म्हणतो अरे बाबा तू 1250 रुपये दे म्हणजे दे फुटू नाही नाही जमजोर ऐका सोडून अरे 1000 रुपये दे अरे 1000 रुपये दे दुसरे पैसे हां दुसरे अंगू पैसे पैसा

એ ગાડીઓ બસના હે ગાડીઓ બસ હે ધનિયા ધનિયા ગાડીઓ બસ નાકડા બેગડા કઈ તો બોલલા બસના હે ધનિયા ગાંડિયો બસ માલક અરે ચા બસ હે આ બધો મારનો માલક ત્યારે ઇગુ હમ કાઈ ધરના બસ હા હા બાપ કી હા હે ઇક બે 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 आजोती मस्त हा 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 लाग पडला लाग पडला आम्ही तुझे नाही लगे भाऊ कया आम्ही मागे भाऊ रातवारा जात अरे अरे माझ्या मा आता काय नाही युकेट गेली म्हणता की एलबीडब्ल्यू झाला अरे धनीराम तुला करू काय अरे

संसार अंकुशच्या रूपाना एक छोटस किरण दाखवलंस तर दुसरीकडे नियती वगळा कसा खेळ खेळते माझ्या जिवण्याशी पण नियती तू किती आधी आलीस ना तरी मे तुला शेवटच्या क्षणापर्यंत जिंकू देणार नाही अंकुश अंकुश माझा मुलगा वेळा आहे तो वेळा असला तरी प्रता या प्रतापराव राणेच्या संपत्तीचा ऐकूल आणि वारसा त्या वारसाच जतन करून राणे घराण्याची वाहन सुल वाढवायची असेल तर एकच उपाय आणि तो म्हणजे अंकुशच्या लग्नाला अच्छा माझ्या वेड्या मुलाला मुलगी देणार तरी कोण तुमच्या डोळ्याने गंगा लग्नाला वाट मुक्की अंकुश च्या लग्नाच्या निवेचने माझं मत दाटून आलं अंकुश